लोक म्हणतात ना, लग्न म्हणजे दोन मनांचं मिलन, पण त्या दिवशी मंडपात दोन मनं नव्हतीच. त्या दिवशी मंडपात बसले होते दोन अपरिचित जीव, ज्यांना एकमेकांबद्दल काहीच जाणून घ्यायचं नव्हतं. कारण हे लग्न नव्हतं, हा करार होता. सायाचा हात थरथरत होता. मेहंदी अजून ओलसर होती, पण त्या हातात लग्नाची नाही, कराराची कागदपत्र होती. समोर बसलेला तो मुलगा, आरव देशमुख. चेहऱ्यावर एकही भावना नाही. डोळ्यांत प्रेम नाही, उत्सुकता नाही, भीतीही नाही. जणू तो लग्नाला नाही, एखादा मोठा बिझनेस डील साईन करायला बसलाय. सायाने चोरट्या नजरेने त्याच्याकडे पाहिलं. तिला प्रश्न पडला, हा माणूस खरंच माझा नवरा आहे का? पण लगेच तिला स्वतःचं उत्तर मिळालं. तो नवरा नाही, तो करारातील भागीदार आहे. सायाचं आयुष्य आजपर्यंत साधं होतं. मध्यमवर्गीय घर, आईबाबांचं स्वप्न, मुलीचं नीटसं लग्न. पण एक दिवस वडिलांच्या नावावरचं कर्ज घराच्या उंबरठ्यावर उभं राहिलं. घर जप्तीची नोटीस, आईच्या डोळ्यातली भीती आणि बाबांची मान खाली. त्या क्षणी सायाला कळालं, आज नाही तर उद्या तिला काहीतरी मोठा निर्णय घ्यावाच लागणार आहे. आणि तेव्हाच आरव देशमुखचं नाव समोर आलं. आरव देशमुख, श्रीमंत उद्योगपती, पुण्यातलं मोठं नाव. पण त्या नावामागे एक अशी अट होती जिनं सायाचं आयुष्य कायमचं बदलून टाकलं. लग्न करायचं आहे, पण प्रेम नको. सायाला पहिल्यांदा ऐकलं तेव्हा हसू आलं होतं, पण नंतर कळालं, हा विनोद नव्हता. आरवला बायको हवी होती फक्त समाजासाठी, फक्त कुटुंबासाठी. त्याच्यासाठी लग्न म्हणजे भावना नव्हे, गरज होती. मंडपात पंडित मंत्र म्हणत होते, नातेवाईक हसत होते, कॅमेरे चमकत होते, पण त्या दोघांमध्ये एकही भावना फिरकत नव्हती. आरवने हळू आवाजात म्हटलं, करार वाचलास ना? सायाने मान हलवली. तो पुढे म्हणाला, स्पष्ट सांगतो, या लग्नातून तुला प्रेम मिळणार नाही, हक्क मिळणार नाहीत, प्रश्न विचारायचे नाहीत. सायाने डोळे मिटले. तो पुढे म्हणाला, एक वर्ष नंतर घटस्फोट, दोघंही मोकळे. सायाच्या डोळ्यांत पाणी आलं, पण ती रडली नाही, कारण तिला माहीत होतं, हा सौदा नाकारला तर तिचं घर उद्ध्वस्त होईल. मंगळसूत्र घातलं गेलं. लोकांनी टाळ्या वाजवल्या, पण सायाच्या गळ्यात मंगलसूत्र नव्हतं, एक साखळी होती. पहिली रात्र. आरव आपल्या खोलीत, साय दुसऱ्या खोलीत. घर मोठं होतं, पण वातावरण थंड. साय पलंगावर बसली होती, डोक्यात विचारांचा गोंधळ. मी कोण आहे या घरात? बायको? नोकराणी? मग काय? तेवढ्यात दरवाजावर टकटक झाली. आरव उभा होता. थंड आवाजात तो म्हणाला, हे घर, हे आयुष्य, हे सगळं फक्त नाटक आहे. साय त्याच्याकडे पाहत राहिली. तो पुढे म्हणाला, तू माझ्या आयुष्यातली पत्नी नाहीस, तू फक्त एक अट आहेस, एक करार. क्षणभर शांतता. आणि मग तो दरवाजा बंद करून निघून गेला.
साय तिथेच बसून राहिली. डोळ्यातून अश्रू वाहत होते, पण आवाज नव्हता. कारण तिला माहीत होतं, ही फक्त सुरुवात आहे. हा फक्त करार आहे, पण नियतीला करार मान्य नसतात. उद्या एकाच घरात दोन वेगळी आयुष्य कसं एकमेकांवर आदळणार आहेत? आरवचा भूतकाळ, सायाचं भविष्य एकमेकांशी टकराव होणार आहे. पण सगळ्यात मोठा प्रश्न, करार मोडेल की मन? लग्नानंतरच्या पहिल्या सकाळी सूर्य उगवला, पण त्या घरात कुणाच्याही आयुष्यात प्रकाश आला नाही. सायाची झोप पहाटेच उडाली होती. डोळे सुजलेले, उशी अजून ओलसर. रात्री आरवचे शब्द तिच्या कानात घुमत होते. तू माझ्या आयुष्यातली पत्नी नाहीस, तू फक्त एक करार आहेस. ती हळूच उठली, खोलीत नजर फिरवली. ही खोली तिची नव्हती. हे घरही तिचं नव्हतं. इथे ती फक्त एक अट होती. खाली हॉलमध्ये आरव आधीच बसलेला होता. समोर लॅपटॉप, कॉफीचा कप आणि चेहऱ्यावर नेहमीसारखी उदासीनता. साय खाली आली, पावलांचा आवाजही न होऊ देता. पण आरवने डोळेही उचलले नाहीत. जणू ती तिथे अस्तित्वातच नाही. साय काही क्षण तिथे उभी राहिली. तिला वाटलं कदाचित तो बोलेल, पण नाही. शेवटी तीच म्हणाली, गुड मॉर्निंग. आरवने मानही हलवली नाही. थंड आवाजात फक्त एक वाक्य, घरच्यांसमोर नाटक सुरू आहे आजपासून. साय गोंधळली. तो पुढे म्हणाला, आईवडिलांसमोर आपण आदर्श जोडपं आहोत, खासगीत आपण काहीच नाही. हे ऐकून सायच्या छातीत काहीतरी तुटलं. ब्रेकफास्ट टेबलवर सगळे जमले होते. आई हसत होती. वडील कौतुकाने पाहत होते. कशी आहे माझी सून? आईने प्रेमाने विचारलं. साय गडबडली. तिने आरवकडे पाहिलं. क्षणभरासाठी आरवने तिच्या खांद्यावर हात ठेवला. तो स्पर्श खोटा होता, पण त्या खोट्या स्पर्शाने सायच्या अंगात शहारे आले. छान आहे आई, आरव म्हणाला आणि लगेच हात मागे घेतला. सायने ते सगळं पाहिलं. लोकांसमोर प्रेम आणि चार भिंतीआड शून्य. दिवसभर साय घरातच होती. नवं घर, नवी माणसं, पण आपुलकी शून्य. काम करताना ती सतत विचार करत होती, मी किती दिवस असं जगू शकते? करार आहे म्हणून भावना मारून टाकायच्या का? साय संध्याकाळी चहा घेऊन आरवच्या खोलीजवळ आली. तिचं मन थोडं घाबरत होतं, पण तरीही तिने दार ठोठावलं. ठेवा तिथेच, आरवचा आवाज आतून आला. ती कप टेबलावर ठेवू लागली आणि तिची नजर भिंतीवरच्या एका फोटोवर गेली. तो फोटो जुना होता, पण खूप जपलेला. एका मुलीचा फोटो, डोळ्यांत हसू आणि आरवचा हात तिच्या खांद्यावर. सायचं काळीज थांबलं. ही कोण आहे? ती फोटो काढून नीट पाहणार तोच आरवचा आवाज.
तो फोटो ठेव तिथेच. साय दचकली. आरव तिच्या मागे उभा होता. तिच्या हातात फोटो पाहून त्याच्या डोळ्यांत काहीतरी बदललं. राग नाही, दुखणं होतं. कोण आहे ती? साय नकळत विचारून बसली. क्षणभर शांतता. मग आरव म्हणाला, तुला जाणून घ्यायची गरज नाही. साय म्हणाली, मी फक्त बायको म्हणून नाही, माणूस म्हणून विचारतेय. आरव हसला, कटू हसू. माणूस? तो म्हणाला, करारात ते शब्द नव्हते. साय तिथून निघून आली, पण तिच्या मनात एक प्रश्न रुतून बसला होता. हा माणूस इतका थंड का आहे? त्या फोटोमागे काय आहे? रात्री घरात शांतता होती. साय बाल्कनीत उभी होती. तेवढ्यात तिला मागून पावलं ऐकू आली. आरव. तोही काही क्षण तिथेच उभा राहिला. दोन अनोळखी लोक एकाच बाल्कनीत, पण मध्ये भिंत उभी. तू विचार करू नकोस, आरव अचानक म्हणाला. माझ्या आयुष्यात काय आहे आणि काय नाही. साय हळू आवाजात म्हणाली, मग मला इथे का आणलं? आरव काही बोलला नाही, पण त्याच्या डोळ्यांत क्षणभर वेदना चमकून गेल्या आणि तीच साया पाहत राहिली. एकाच घरात दोन वेगळी आयुष्य जगणं सोपं नसतं. एकाकडे भूतकाळाचं ओझं, दुसरीकडे भविष्याची भीती, आणि मध्ये उभा असतो तो जुना फोटो, जो हळूहळू सगळं उघड करणार आहे. काही फोटो असतात जे भिंतीवर टांगलेले असतात, पण खरं तर ते माणसाच्या छातीत रुतलेले असतात. सायाला झोप येत नव्हती. तो फोटो, तो चेहरा, आरवच्या डोळ्यांत दिसलेली ती वेदना, सगळं तिच्या मनात घोळत होतं. तो इतका थंड का आहे? त्याच्या आयुष्यात नेमकं काय तुटलं आहे? साय सकाळी लवकर उठली. घर अजून शांत होतं. ती नकळत आरवच्या खोलीकडे गेली. दार अर्धवट उघडं होतं. ती आत डोकावली. खोली नीटनेटकी, जणू भावना कधीच शिरल्या नाहीत अशी. पण एका कोपऱ्यात एक ड्रॉवर अर्धवट उघडा होता. साय थांबली. मन म्हणत होतं नको, पण उत्सुकता जिंकली. तिने ड्रॉवर उघडला. आत काही जुनी पत्र होती, पिवळी पडलेली, हाताने लिहिलेली. पहिल्याच पत्रावर नाव होतं, आरवसाठी, फक्त आरवसाठी. सायचं हृदय जोरात धडकलं. ती पत्र वाचू लागली. आरव, तू माझ्यावर विश्वास ठेवलास आणि मी तो मोडला, पण परिस्थिती मला तशीच बनवली. सायचे हात थरथरायला लागले. तेवढ्यात मागून आवाज आला, ते ठेव. साय दचकली. आरव उभा होता, डोळे लाल, आवाज थरथरलेला. मला माफ कर, साय म्हणाला. मी फक्त. मला कारणं नकोत, तो तुटकपणे म्हणाला. ते पत्र माझ्या आयुष्याची राख आहेत. साय हळू आवाजात म्हणाली, ती कोण होती? क्षणभर आरव शांत राहिला. मग तो हसला, पण ते हसू विजयाचं नव्हतं. ते हार मानलेलं होतं. ती माझं सगळं होती, तो म्हणाला, आणि आज ती फक्त भूतकाळ आहे.
आरव बाल्कनीत बसला. साय त्याच्यासमोर. पहिल्यांदाच तो तिच्याशी बोलायला तयार होता. माझं पहिलं प्रेम होतं, तो म्हणाला. नाव होतं अनाया. साय शांतपणे ऐकत होती. मी तिच्यावर अंधविश्वास ठेवलाय, आरव पुढे म्हणाला. मी तिच्यासाठी घरच्यांच्या विरोधात उभा राहिलो. तो थांबला. आणि तिने? साय हळूच विचारलं. आरवच्या डोळ्यांत अश्रू चमकले. तिने मला माझ्याच बिझनेस पार्टनरसोबत फसवलं. सायचा श्वास अडकला. त्या दिवशी आरव म्हणाला, मी फक्त प्रेम नाही, माझा आत्मसन्मान गमावला. तो पुढे म्हणाला, संपूर्ण शहरासमोर माझी थट्टा झाली, माझ्या प्रेमाची. सायला त्याच्यासाठी पहिल्यांदा वाईट वाटलं. म्हणूनच तो म्हणाला, माझ्यासाठी प्रेम म्हणजे कमजोरी. साय हळूच म्हणाली, पण सगळ्या स्त्रिया तशा नसतात. आरव तिच्याकडे पाहिला. मला माहीत आहे, तो म्हणाला, पण माझं मन ते मानायला तयार नाही. त्या रात्री साय झोपली नाही. ती विचार करत राहिली, हा माणूस वाईट नाही, तो फक्त तुटलेला आहे. पण दुसऱ्याच दिवशी घरात वादळ उठलं. आरवची आई म्हणाली, उद्या अनाया येणार आहे. सायचा हातातून पाण्याचा ग्लास पडला. ती इथे? सायच्या तोंडून नकळत निघालं. आई म्हणाली, ती आमची जुनी ओळख आहे. आता सगळं विसरून पुन्हा बोलायचं ठरवलंय. साय आरवकडे पाहिलं. तो शांत होता, पण त्याच्या मुठी घट्ट आवळलेल्या होत्या. सायच्या मनात एकच विचार, जिच्यामुळे हा माणूस असा झाला ती या घरात येणार आहे. रात्री आरव सायला म्हणाला, उद्या जे काही होईल त्याचा आपल्या कराराशी काही संबंध नाही. साय थोडं दुखावून म्हणाली, मग माझा या घरात नेमका रोल काय आहे? आरव थांबला. पहिल्यांदा त्याच्याकडे उत्तर नव्हतं. काही लोक आयुष्यात परत येतात, माफी मागायला नाही, तर पुन्हा जखम उघडायला. साय सकाळपासून अस्वस्थ होती. आज अनाया येणार होती. तीच अनाया, जिच्या एका चुकीमुळे आरवने प्रेमावर विश्वास ठेवणं सोडलं. साय आरशासमोर उभी होती. तिने स्वतःकडे पाहिलं. मी या घरात कोण आहे? नवीन बायको की फक्त तात्पुरती व्यवस्था? ती साडी नीट करत होती, पण मन मात्र विस्कळीत होतं. दरवाजाची बेल वाजली. घरात हालचाल सुरू झाली. आरव हॉलमध्ये उभा होता. चेहऱ्यावर शांतपणा, पण आतून वादळ. दरवाजा उघडला. अनाया. ती जशी होती तशीच. आत्मविश्वास, सौंदर्य आणि डोळ्यांत जुनी ओळख. आरव तिने नाव घेतलं. क्षणभर वेळ थांबली. आरव काही बोलला नाही. साय थोडी मागे उभी होती, पण अनायाची नजर थेट तिच्यावर गेली. ओ you must be, अनायाने मुद्दाम अर्धवट वाक्य टाकलं. सायने स्वतःला सावरत म्हटलं, मी साया, आरवची पत्नी. क्षणभर शांतता. अनायाने हसून पाहिलं. ते हसू सायासाठी नव्हतं, ते आव्हान होतं. पत्नी? अनाया हसत म्हणाली, छान आहे आरव, तुला शेवटी धाडस आलंच. आरवने नजर खाली घातली. सायचं हृदय जोरात धडकलं.
चहाचा कप हातात घेत अनाया घरात वावरत होती, जणू तीच या घराची मालकीण आहे. हा हॉल अजूनही तसाच आहे, ती म्हणाली. आपण बसून तासनतास बोलायचो इथे. सायकडे पाहून ती पुढे म्हणाली, तुला माहीत आहे का, हा सोफा आमचा फेवरेट होता. साय काही बोलली नाही, पण तिच्या आत काहीतरी तुटत होतं. थोड्या वेळाने आरव आणि अनाया एकटेच बोलत होते. साय दुरून पाहत होती. ती दोघं हसत होते. जुने किस्से, जुनी भाषा. सायला जाणवलं, ही फक्त भूतकाळ नाही, ही अजूनही जिवंत आहे. ती हळूच तिथून निघून आली. रात्री साय आपल्या खोलीत बसली होती. दरवाजा उघडला. आरव आत आला. तुला काही गैरसमज झाले असतील, तो म्हणाला. साय हसली, पण ते हसू वेदनेचं होतं. गैरसमज? ती म्हणाली, मला फक्त एक गोष्ट समजली. आरव शांत. मी इथे बायको म्हणून नाही, साय म्हणाली. मी इथे फक्त रिकामी जागा भरायला आहे. आरव म्हणाला, हे सगळं कराराचा भाग आहे. साय उभी राहिली. पहिल्यांदा तिच्या आवाजात ठामपणा होता. करारात अपमान नव्हता, ती म्हणाली. करारात तुलना नव्हती. आरव काही बोलणार तोच साया पुढे म्हणाली, आज तू काहीच बोलला नाहीस. माझ्या बाजूने उभा राहिलाच नाहीस. आरवच्या डोळ्यांत अपराधीपणा दिसला. म्हणजे काय समजायचं मी? साय विचारते. क्षणभर शांतता आणि मग आरव नकळत म्हणाला, तू फक्त Contract Wife आहेस, साया. ते शब्द सायच्या काळजात घुसले. ती मागे सरकली. ठीक आहे, ती म्हणाली. मग मीही करारातच राहीन. ती निघून जाऊ लागली. दारात थांबून म्हणाली, पण लक्षात ठेव, काही करार मोडायला फक्त एक क्षण पुरतो. आणि ती दार बंद करून निघून गेली. आरव तिथेच उभा राहिला. पहिल्यांदा त्याला जाणवलं, मी काय गमावतोय. पहिला दिवस इथे संपतो, पण खरी सुरुवात उद्या होणार आहे. कारण उद्या साय निर्णय घेणार आहे, ती फक्त करारात राहायचं की स्वतःसाठी उभं राहायचं. अनाया आपला खरा हेतू दाखवणार आहे आणि आरवला पहिल्यांदा निवड करावी लागणार आहे. भूतकाळ की वर्तमान, करार की भावना. उद्या या घरात फक्त शब्द नाही तर नात्यांची लढाई होणार आहे. आजचा दिवस इथे थांबतो. आज तुम्ही पाहिलं, हे लग्न प्रेमासाठी नव्हतं. हा एक करार होता. तुम्ही पाहिलंत, सायाने स्वतःचं आयुष्य घर वाचवण्यासाठी गहाण ठेवलं. तुम्ही पाहिलंत, आरवने भावना नाही, फक्त अटी ठेवल्या. आणि आजच्याच दिवशी त्या घरात परत आली ती स्त्री, जिच्यामुळे आरवने प्रेमावर विश्वास ठेवणं सोडलं. पण इथेच गोष्ट संपत नाही, कारण उद्या एपिसोड दोनमध्ये साय पहिल्यांदा प्रश्न विचारणार आहे, मी इथे नेमकी कोण आहे? अनाया आपला खरा चेहरा दाखवायला सुरुवात करणार आहे. आरव अनवधानाने तो एक शब्द बोलणार आहे, ज्यामुळे कराराची पहिली रेषा ओलांडली जाईल. आणि या घरात पहिल्यांदा फक्त करार नाही तर भावनांची लढाई सुरू होणार आहे.
उद्या पाहणार आहात, करार मोडेल का की साया स्वतःला मोडून घेईल? भूतकाळ जिंकेल का की वर्तमान उभं राहील? जर तुम्हाला असं वाटत असेल की हे पुढे काय होणार, तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंटमध्ये लिहा, सायाने राहावं की निघून जावं? कारण तुमचं उत्तर उद्या येणाऱ्या एपिसोड दोनची दिशा बदलू शकतं. धन्यवाद.